राजकीय वर्तुळातून आणखी एक मोठी बातमी. विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या अपात्रतेच्या निकालानंतर जनतेमध्ये नार्वेकर यांच्याबद्दल नाराजी वर्तवली जाते आणि याच संदर्भात सोळा जानेवारीला उद्धव ठाकरे पत्रकार परिषद घेणार असल्याची माहिती Sanjay Raut यांनी दिली. दुसरीकडे राऊतांनी शिंदे गट आणि अजित पवार गटालाही लक्ष्य केलं. हिंमत असेल तर स्वतःचा पक्ष काढा असं आव्हान थेट Sanjay Raut विरोधकांना दिलेलं आहे.
बरं का, कोणी काकाचा पक्ष चोरतोय, कोणी अ, ब- अ, दुसऱ्यांचा ब- ब- बापाचा पक्ष चोरतोय, हा ते सुद्धा दिल्लीतल्या तुमच्या अनावरस बापांच्या ताकदीवर, ते सुद्धा तुमच्या दिल्लीतील दोन अनावरस बापांच्या ताकदीवर इलेक्शन कमिशन सारख्या संस्था ताब्यात घेऊन स्वतःचा पक्ष स्थापन करा आणि मग आमच्या समोर उभे राहा.
नाही, मी एकच म्हणेल की ते जे काही अतिरिक्त Sanjay Raut साहेब बोललेले आहेत त्या खोलामध्ये न जाता खऱ्या अर्थाने हिंमत असेल तर त्यांनी वेगळा पक्ष काढावा.